राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन हजार चार ते दोन हजार दहा या कार्यकाळात डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर असताना कथित साडेआठ कोटीच्या बोगस कर्जमाफी प्रकरणी राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह आणखीन चोपन्न जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. यावरून आता शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके आक्रमक झाले आहेत. निलेश लंके यांनी विखे पाटील यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. खासदार निलेश लंके म्हणाले की राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह त्यांच्या संचालक मंडळावर गुन्हा दाखल झाला आहे. आता जनतेचे रक्षकच भक्षक झाले. विखे पाटलांवर कारवाई झालीच पाहिजे. राधाकृष्ण विखे पाटलांनी जबाबदारी स्वीकारून त्यांच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. जर मंत्रीच असे काम करत असतील, शेतकऱ्यांचे पैसे खात असतील तर त्यांना भक्षकच म्हटले पाहिजे. त्यामुळे विखे पाटील यांनी राजीनामा द्यावा. भाजपच्या मंडळींनाही माझे सांगणे आहे, मंत्रिमंडळात असे मंत्री नाही पाहिजे. हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना माझे सांगणे आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांचा पैसा बनावट कर्ज करून लाटल्याचा प्रकार आपण सभागृहात सुद्धा उपस्थित करणार असल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज लाटले, हा सुमारे नऊ कोटींचा घोटाळा आहे. मंत्रीच असे बेताल वागत असतील तर ते चुकीचे आहे. त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली आहे. विखे यांनी शेतकऱ्यांचा पैसा बनावट कर्ज करून खाल्ल्या प्रकार सभागृहात देखील उपस्थित करणार असल्याचा इशारा निलेश लंके यांनी दिला. हा मुद्दा सभागृहात उपस्थित करणार म्हणजे करणार असे म्हणत शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज लाटले, हा सुमारे नऊ कोटींचा घोटाळा आहे. मंत्री बेताल वागत असेल तर ते चुकीचे आहे, त्यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे असा पुनरुच्चार खासदार निलेश लंके यांनी केला. प्रवरा सहकारी साखर कारखान्याने दोन हजार ते दोन हजार पाच आणि दोन हजार सात या कालावधीत बेसल डोसचे पैसे वाटप करण्याच्या कारणावरून जवळपास नऊ कोटी रुपयाचे कर्ज राष्ट्रीयकृत बँकेकडून घेतले. मात्र या कर्जातून शेतकऱ्यांना लाभ न देता निधीचा गैरवापर करण्यात आल्याचा आरोप आहे. तसेच हे कर्ज शेतकऱ्यांच्या नावावर कर्जमाफी योजनेतून माफ करून शासनाची फसवणूक करण्यात आल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, प्रवरा साखर कारखान्याचे तत्कालीन संचालक, साखर आयुक्त आणि संबंधित बँकांचे अधिकारी असे एकूण चोपन्न जणांविरोधात लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात न्यायालयाच्या आदेशानुसार गुन्हा दाखल करण्यात आला.
पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.